संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचे जन्मस्थान व त्यांच्या अलौकिक कार्याचे प्रतीक म्हणजे पैसचा खांब होय. त्या खांबालाच पैस, पैसचा खांब किंवा ज्ञानोबाचा खांब असे म्हणतात. पैसचा खांब अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा या प्रवरा नदीच्या तीरावरील गावी आहे. ते स्थळ नेवासे गावाच्या पश्चिमेला आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी त्या खांबाला टेकून बसून लिहिली असे समजतात. ज्ञानदेवांनी त्या स्थळाचे वर्णन त्रिभुवनैक पवित्र अनादि पंचक्रोश क्षेत्र जेथे जगाचे जीवनसूत्र श्री महालया असे केले आहे. ज्ञानदेवाडी भावंडे पैठणहून शुद्धीपत्र घेऊन पुन्हा आळंदीकडे प्रस्थान करताना नेवासा येथे आले. तेथील परिसर गोदावरी आणि प्रवरा या दोन नद्यांच्या खोऱ्यात वसलेला निसर्गरम्य, शांत व अद्भुत होता. ती भावंडे जवळजवळ 2 वर्षे त्या ठिकाणी राहिले. त्या गावी करवीश्वराचे मंदिर होते. त्याच मंदिरातील या खांबाला टेकून ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी व अमृतानुभव इत्यादी ग्रंथांची निर्मिती केली. महादेवाचे मंदिर काळाच्या ओघात नष्ट झाले, परंतु मंदिरातील तो खांब मात्र त्याचे अस्तित्व टिकवून त्याचे अलौकिक तेज सांभाळून उभा आहे. वारकरी पंथातील भाविक त्या खांबामध्ये ज्ञानदेवांचेच अस्तित्व पाहतात. ज्ञानेश्वरीसारख्या अभिजात ग्रंथ निर्मितीची साक्षात खूण आणि ज्ञानदेवांच्या अलौकिक अस्तित्वाचे प्रतीक म्हणजे पैसाचा खांब होय. त्यामुळे गावाला अनन्यसाधारण महत्त्व लाभले आहे. त्या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या रूपाने वारकरी पंथाची व पर्यायाने महाराष्ट्र धर्माची, मराठी भाषेच्या गौरवाची गुढी उभारली गेली आहे. हरिपाठाचे अभंग यांचीही निर्मिती तेथेच झाली. अशा तऱ्हेने वारकरी पंथाचे तत्वज्ञान, सुलभ भक्ती मार्गाची शिकवण तेथे घडून आली. म्हणून त्या परमपवित्र स्थळाला वारकरी पंथाचे आद्य विचारपीठ मानले गेले आहे. तेथेच ज्ञानदेवांनी संपूर्ण जगताला हे विश्वची माझे घर असे म्हणून विश्वात्मकतेचा, अखिल मानवतेच्या कल्याणाचा पसायदानारूपी महामंत्र दिला. अखिल मानवतेच्या सुखासाठी गायलेल्या त्या विश्वगीताचे ध्वनी त्या खांबाच्या साक्षीने त्या मंदिरात निनादले आणि त्या सुमधुर सुराचा पैस विश्वव्यापक बनला.
त्यामुळे वारकऱ्यांसाठी तो केवळ खांब नाही, तर त्यांच्या लेखी त्याचे स्वरूप पाषाण झाला चिंतामणी असे आहे. तशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. ज्ञानदेवांनी शके 1212 इसवी सन 1290 मध्ये त्या खांबाला टेकून गीतेवर प्राकृत भाषेत निरूपण केले. ते श्री सच्चिदानंद बाबांनी लिहून घेतले असा ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या लेखनाचा इतिहास आहे. तेथे भव्य मंदिर उभे आहे. त्या खांबावर चंद्र, सूर्य यांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. शिवाय त्यावर सुंदर असा शिलालेख कोरलेला आहे. ज्या दानशूर भाविकांनी मंदिराच्या अखंड दीपज्योतीसाठी दान दिले त्यांचा उल्लेख त्या मंदिरात सापडला. त्या खांबास 13व्या शतकातील भाषिक अभ्यासाच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. पुराण वास्तू संशोधन विभागाच्या वतीने जे उत्खनन त्या परिसरात 1953-54 साली झाले, त्यात जे अवशेष सापडले ते अश्मयुगीन, ताम्रपाषाण युगातील व सातवाहन काळातील आहेत. त्यातून मानवी संस्कृतीच्या इतिहासाचा अभ्यास या दृष्टीनेही त्या स्थळाचे महात्म्य अधोरेखित झाले आहे. त्याच खांबाच्या भोवती मंदिर बांधले गेले आहे. खांबासाठी मंदिर असणारे जगातील ते एकमेव ठिकाण आहे. पैस हा खांब कातीव काळातील पाषाणरूपी आहे. त्या खांबाची सध्याची उंची 4 फूट 5 इंच व रुंदी 16 इंच आहे. साधारणपणे कोणाही माणसाचे डोके त्याच्यावर जाईल इतकीच. तो संदर्भ दुर्गा भागवत यांच्या पैस या ललित लेखात लिहिलेला आहे. तो साधा पाषाणी खांब आहे, तो कोरलेला कलापूर्ण स्तंभ नाही. निव्वळ टेकू आहे. त्या टेकूचे टेकूपण अद्याप अभंग आहे. तो खांब ज्ञानदेव म्हणतात त्याप्रमाणे ओथंबा अगर ओळंबा आहे. हा स्थानुतुल्य खांब जीवनाच्या अमर अस्तित्वाचे प्रतीक आहे. तेथे आले की माणूस स्वतःच्या आशा निराशा विसरतो. ज्ञानेश्वरी त्या संदर्भात महाशून्य पैस हे शब्द वापरले आहेत. पैस म्हणजे अवकाश. ते स्थळ भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत दुर्लक्षित होते. त्या स्थळाला ऊर्जितावस्था आणली ती कैलासवासी बन्सी महाराज तांबे यांनी. कैलासवासी बन्सी महाराज वारकरी शिक्षण संस्थेत शिकून 1939 साली चैत्र वद्य एकादशीला नेवासा येथे आले. ते तेथे झोपडी बांधून राहू लागले. पैस खांबासमोर कीर्तन करू लागले. त्यांच्या कीर्तनाला आरंभी 4-5 श्रोते उपस्थित असत. परंतु बन्सी महाराजांनी मात्र त्या क्षेत्राला त्यांची कार्यभूमी मानून पैस मंदिर उभारणीचा ध्यास घेतला. त्यांनी त्यानुसार लोकांची मानसिकता तयार केली. मात्र त्यासाठी त्यांना 1939 ते 1947 पर्यंतचा मोठा काळ व्यतीत करावा लागला. वेळोवेळी मदत, सल्ला, मार्गदर्शन मागावे लागले. तरीही महाराजांनी ते काम चिकाटीने, नेटाने सुरू ठेवले. तशातच त्यांची भेट मामासाहेब दांडेकर यांच्याशी झाली.
महाराजांनी त्यांना पैस मंदिर उभारणीचा मनोदय सांगितला. मग मामासाहेब दांडेकर यांनी मंदिर उभारणीसाठी त्यांची वडिलोपार्जित संपत्ती विकून पहिले 2500 रुपयांची देणगी मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यासाठी दिली. त्यांच्या या संकल्पास दांडेकर यांची संमती आणि कृतिशील आशीर्वाद मिळाले. त्यामुळे कार्याला गती लाभली. मंदिर जीर्णोद्धार मंडळ 16 जून 1947 रोजी स्थापन करण्यात आले. मंडळात बन्सी महाराज तांबे, डॉक्टर बा शं देवचक्के, शं य फाटके, हिरालाल गांधी, अ रा पवार, आ ग पाटील, न वा शहापूरकर इत्यादींचा समावेश होता. मंदिर उभारणीसाठी लागणारी वर्गणी जमा करण्याकरिता गावोगावी दौरे सुरू झाले. हळूहळू निधी संचय होऊ लागला. स्थानाचे महत्त्व लोकांना पटू लागले. जवळपास 400 वर्ष दुर्लक्षित राहिलेले ते स्थळ पुन्हा प्रकाशात आणायचे होते. मंदिराचा आराखडा तयार झाला आणि 25 मार्च 1949 रोजी मामासाहेब दांडेकर यांच्या हस्ते मंदिराची कोनशिला बसवण्यात आली. त्यावेळी मुंबईचे पहिले मुख्यमंत्री बाळासाहेब खेर, सहजानंद भारती तेथे येऊन गेले. लोकाश्रय आणि राजाश्रय मिळू लागला. दातृत्वाचे हात पुढे सरसावले. पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखाना यांच्याकडून 20,000 रुपयांची देणगी मिळाली. मंदिराचे काम जोमाने सुरू झाले आणि बघता बघता एका दृढ निश्चयाची फलश्रुती मंदिराच्या रूपाने समोर उभी राहिले. ज्येष्ठ कीर्तनकार धुंडा महाराज देगलूरकर यांच्या हस्ते आणि श्री रावसाहेब पटवर्धन यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साही वातावरणात 22 मार्च 1963 रोजी मंदिराचे उद्घाटन झाले. ते स्थळ पुन्हा एकवार महाराष्ट्राचे अस्मिता केंद्र, श्रद्धा केंद्र बनले. त्या स्थळाच्या विकासासाठी शासनाकडून काही योजना राबवल्या गेल्या, परंतु इतर श्रीमंत देवस्थानांच्या तुलनेत तेथील सुविधा तुटपुंज आहे. अलीकडे मंदिर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून काही विकास कामे पूर्ण झाली. पैस मंदिराच्या पाठीमागे एक उद्यान आणि तेथे ज्ञानेश्वरी रचना शिल्पे साकारली आहेत. आज दिनांकसाठी नेवासाहून कैलास करंडे.
निवृत्तीनाथ महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई हे पंढरपूर शुद्धीपत्र घेऊन आले. तसेच असं पायी पायी अशी प्रवरा संघ मार्गे इथं आले. इथं मोनिराचं दर्शन घेतलं. मोनिराचं दर्शन घेऊन इथं आले मंदिरात. इथं एक करवीरेश्वराचं मंदिर होतं. त्या मंदिरात तिथं बसले. ज्ञानेश्वरी यांनी सांगितली शके 1212 तरी ज्ञानेश्वरी सांगितली आणि ती सच्चिदानंद बाबाची इथं ते चाललं होतं, प्रेत चाललं होतं. त्यावेळेला माऊली ती सती जायला निघाली होती त्यांची मंडळी बायको. तर त्यांनी काय केले म्हणजे आता साधू लोक आलेले आहेत, यांचं आता दर्शन घ्यावं. दर्शन घेतलं आणि ते म्हणले का माऊली तुम्ही असं व्यवसाय केला? ते म्हणले माझे पती आता चाललेले आहेत, मी ते याला चालले म्हणजे सती चाललेली आहे.
ते म्हणले ना कुठे होते? ते म्हणले काय ते ठेवा खाली म्हणे, ठेवा ते नाही. मग ते सर्व नाव काय म्हणले, सच्चित आनंद. तर सच्चिदानंद ते म्हणले ज्ञानेश्वर माऊली म्हणले उठा सच्चिदानंद माऊली. ते उठले आणि ते म्हणले आता मला उठल्यानंतर मला घरी जायचंच नाही. त्यांच्याबरोबरच आले. इथं आले, इथं करवीरेश्वराचं मंदिर होतं शंकराचं. त्या मंदिरात आपलं जुन्या टाईपचं मातीचं खांडाचं त्या ठिकाणी बसल्या ज्ञानेश्वरी सांगायला सुरुवात केली. त्या खांबाला टेकून, पैस खांबाला ज्ञानेश्वरी सांगितली आणि ते सच्चिदानंद बाबांनी लिहून घेतली. ती शके 1272 टीका केली ज्ञानेश्वरी. सच्चिदानंद बाबांनी लिहून घेतलं आणि मग इथं माऊली 2.5 ते 3 वर्ष या परिसरात राहिली. इथं ज्ञानेश्वरी अमृत अनुभव हरिपाठ वगैरे सगळं सांगितलं. मग हे इथून प्रस्थान केलं त्यांनी तिकडे जायला आळे फाट्याला. रेडा आला होता, तो रेड्याला बी घेऊन त्याचा मालक आणि त्या आळे फाट्याला रेड्याचा मृत्यू झाला. मग तिथं समाधी केली आळे फाट्याला. आळे फाटून निघाले, तसंच मग आळंदीला आले. आळंदीला मग तिथं.